मित्रांनो नमस्कार, सर्व वीज कर्मचाऱ्यांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा विषय आहे महावितरणची रिस्ट्रक्चरिंग बैठक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे सविस्तर अपडेट. बहुप्रतीक्षित व बहुचर्चित असलेला विषय म्हणजे महावितरण कंपनीचे रिस्ट्रक्चरिंग. सन दोन हजार अठरा ते तेवीस वेतन करार करण्या अगोदर या बाबतीत खऱ्या अर्थाने हालचाली सुरू झाल्या होत्या. दोन हजार एकोणावीस मध्ये प्रशासनाने संघटना समवेत रिस्ट्रक्चरिंगच्या काही बैठका सुद्धा घेतल्या होत्या. महावितरणकडून एक ड्राफ्ट सादरीकरण आणि जे संघटनांनी केलेल्या सूचना आहेत दोघांचा अंतर्भाव करून काही अंतिम मसुदा तयार केला जाईल आणि तो संघटनांना दाखवला जाईल असं व्यवस्थापनाने तेव्हा सुद्धा सांगितलं होतं. पुढे दोन हजार एकोणावीस ची विधानसभा निवडणूक आली, नंतर कोविड महामारी आणि त्यामुळे रिस्ट्रक्चरिंगचा विषय मागे पडला. आता दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस वेतन करार प्रक्रियेदरम्यान प्रशासनाने पुन्हा एकदा रिस्ट्रक्चरिंग हा विषय ऐरणीवर घेतलेला दिसतो. तसंच वेतन करार करताना प्रशासनाकडून कंपनी हितासाठी काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेतल्यास संघटनांनी त्यास सहकार्य करणं बंधनकारक राहील असंही वेतन करारात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं दिसून आलेलं आहे. त्यामुळेच आता समोर आलेला रिस्ट्रक्चरिंगचा विषय आणि त्याला संघटनांनी मान्यता आता द्यायची आहे. तर त्याची पुढची पायरी म्हणजे रिस्ट्रक्चरिंगच्या डिझाईनला आता जवळजवळ अंतिम रूप मिळालेलं आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महावितरण प्रशासनाने संचालक मानव संसाधन आणि संचलन यांच्या पातळीवर या बाबतीत बैठक आयोजित केली होती. संघटनांसमोर काही प्रेझेंटेशन त्यांनी सादर केलं. यापूर्वीच्या सादरीकरणामध्ये संघटनांनी ज्या ज्या सूचना सुचवल्या त्यातल्या काही सूचना मान्य करण्यात आल्याचं त्यामध्ये दिसून आलं. त्या संबंधीची पीपीटी जी काही आहे तर ती आपल्या सगळ्यांना सोशल मीडियावर उपलब्ध आहे. आपण त्या पीपीटी आधारे या ठिकाणी चर्चा करूया. तर कंपनीकडून रिस्ट्रक्चरिंग सादरीकरणादरम्यान सुरुवातीलाच काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या. त्यातली एक गोष्ट अशी होती की सध्याची एकूण परिस्थिती काय, तर त्यामध्ये एकूण एक एक हेड ऑफिस आहे, चार आर डी ऑफिसेस आहे, सोळा झोन ऑफिसेस आहेत, चौवेचाळीस सर्कल्स आहेत, एकशे पंचेचाळीस डिव्हिजन ऑफिसेस आहे, त्यासोबतच सहाशे शेहेचाळीस सब डिव्हिजन आणि तीन हजार दोनशे सत्तेचाळीस शाखा कार्यालये सध्या कंपनीकडे आहेत. आता रिस्ट्रक्चरिंगची गरज काय ती समजावून सांगताना प्रशासनाकडून हे सांगण्यात आलेलं आहे की सध्याच्या कामगारांना ब्रेकडाऊन अटेंड करणे, लाईन लॉस कमी करणे, नियमानुसार ग्राहकांना योग्य दाबाचा वीज पुरवठा करणे, थकबाकी वसुली करणे, विजेसंबंधी लोकांचे मोर्चे आंदोलने हाताळणे, फेल डीटीसी बदलणे, नवीन कनेक्शन असतील, बिलिंग संबंधीच्या तक्रारी असतील, या सर्वांमुळे अतिरिक्त कामाचा लोड पडत आहे आणि तो लोड सध्याला सर्वच ही वरची कामं सेक्शन ऑफिस किंवा खूप झालं तर सब डिव्हिजन लेवल पर्यंतच्या कामगारांना अटेंड करावे लागतात. तिथल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना त्याला फेस करावं लागतं आणि म्हणून रिस्ट्रक्चरिंग करणं गरजेचं आहे.
या रिस्ट्रक्चरिंगमुळे काय बदल होणार आहे तर ठळक ठळक बदल आपण पाहूया. पहिलं म्हणजे कंपनीचा व्यवसाय वाढवण्यासाठी कामगारांची यथोचित मदत होणार आहे. बिलिंग आणि ऍक्टिव्हिटी या सेपरेट होणार आहे. ऑपरेशन आणि मेंटेनन्स तसंच बिलिंग या बाबीसाठी वेगवेगळ्या सब डिव्हिजनची निर्मिती होणार आहे किंवा दोन जवळच्या सब डिव्हिजनमध्ये या कामाची विभागणी होणार आहे. लाईन मेंटेनन्स टीम नव्यानं निर्माण होणार आहे. बिलिंग आणि रिव्हेन्यू म्हणजेच थकबाकी वसुलीसाठी स्वतंत्र टीम निर्माण होणार आहे. खरं म्हणजे त्याची सगळ्यात जास्त मागणी होती. थोडक्यात काय तर स्पेसिफिक जॉब चार्ट किंवा जॉब ऍक्टिव्हिटी निर्माण होईल. त्यामुळं हे बदल भविष्यात कशा पद्धतीने आपण अंगवळणी पडून घेतो आणि त्याला सामोरं जातो हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे नो रिडक्शन मॅन पॉवर, म्हणजेच कोणत्याही पदाला सरप्लस म्हणजे अतिरिक्त ठरवलं जाणार नाही. सोप्या भाषेत कोणतंही पद कमी केलं जाणार नाही याची सुरुवातीला प्रशासनाकडून हमी देण्यात आलेली आहे. रिस्ट्रक्चरिंग मधून वगळण्यात आलेलं किंवा ज्यांच्या कामात बदल नाही असा काही भाग किंवा कार्यालय जर विचार केला तर रिजनल ऑफिस आहे बघा, जिथल्या कोणाच्याही कामात बदल होणार नाही. झोन ऑफिस मधल्या सुद्धा कोणाच्याही कामात बदल होणार नाही किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांवर रिस्ट्रक्चरिंग लागू नसणार आहे. अजून लिगल सेल असेल, इन्फ्रा प्रोजेक्ट असेल, I T sale असेल, सिव्हिल विभाग, टेस्टिंग विभाग, वाइंड मिल म्हणजे पवन ऊर्जा, H R M S system सांभाळणारे, M I D C additional maintenance team असेल, ट्रेनिंग सेंटर नाशिक किंवा त्याच्या अंतर्गत असणारे इतर ट्रेनिंग सेंटर असतील, फ्रँचायझी दिलेले मालेगाव सारखे भाग असतील किंवा नक्षलग्रस्त भाग आणि कोकण रिजन, म्हणजे या एवढ्या एरियामध्ये रिस्ट्रक्चरिंग लागू होणार नाही. अजून काही छोटे सर्कल्स किंवा छोटे सब डिव्हिजन की ज्या ठिकाणी रिस्ट्रक्चरिंग लागू होणार नाही. याशिवाय उरलेला जो भाग आहे तिथे मात्र रिस्ट्रक्चरिंग लागू होणार आहे. शहरी भागातील ग्राहकांची संख्या जास्त आहे, कमी जागेत जास्त ग्राहक शहरात आहेत, तर ग्रामीण भागात जास्त भागात कमी ग्राहक आहेत, याचाही विचार रिस्ट्रक्चरिंग करताना केलेला आहे. यापूर्वीच्या प्लानमध्ये शहरी भागातील शाखा कार्यालये सहा महिन्यानंतर पूर्णतः बंद करणार असं सांगितलं होतं. या सहा महिन्याच्या काळात एक ऑफिस असिस्टंट व एक तांत्रिक कर्मचारी तेथे नियुक्तीला असेल असं सांगितलं होतं. परंतु आता नव्यानं केलेला बदल असा आहे, ते नियुक्त केलेले ऑफिस असिस्टंट किंवा तांत्रिक कर्मचारी ही पदं कायमस्वरूपी तिथं राहणार आहेत, शाखा कार्यालय बंद होणार नाहीत हे यावरून दिसून येतं. सध्या मंडळ कार्यालयाच्या अंतर्गत शिपाई पदाची तीन पदे कॉमन पूलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर सुप्रिटेंडिंग इंजिनियर असेल त्यांच्यासह एकूण त्रेचाळीस पदं प्रत्येक मंडळ कार्यालयात कार्यरत आहेत. परंतु रिस्ट्रक्चरिंग नंतर त्यांची संख्या बेचाळीस कर्मचारी या पद्धतीने राहणार आहेत. म्हणजे सर्कल ऑफिसला रिस्ट्रक्चरिंग नंतर बेचाळीस कर्मचारी काम करतील. आता सध्याच्या डिव्हिजन ऑफिसमध्ये एकूण अडोतीस कर्मचारी कार्यरत आहेत. रिस्ट्रक्चरिंग नंतर त्यांची संख्या शेहेचाळीस होणार आहे. त्यामध्ये टेक्निकल विंग वाढणार आहे. स्टोर आणि मीटर टेस्टिंग सह सबस्टेशन मेंटेनन्स विंग ही वाढत असल्याने इथल्या पदांची संख्या शेहेचाळीस पर्यंत गेलेली आपल्याला दिसून येते.
त्या अर्बन सब डिव्हिजन जे आहेत त्यामध्ये एका सब डिव्हिजनच्या अंतर्गत चार सेक्शन ऑफिस आहे असं समजून अठ्ठ्याऐंशी लोकांचा स्टाफ आहे आणि दोन्ही सब डिव्हिजन जर आपण विचारात घेतले तर एकशे शहात्तर लोकांचा स्टाफ हा होतो. आता ही दोन्ही सब डिव्हिजन मर्ज होणार आहेत, म्हणजेच एक बी अँड आर होणार आणि दुसरं ओ अँड एम होणार. याच्यामध्ये काय बदल होईल ते पाहूया.
भविष्यात काय होणार आहे तर रिस्ट्रक्चरिंग नंतर शहरी भागातील बिलिंग आणि रेव्हेन्यू सब डिव्हिजन मध्ये एकोणपन्नास लोकांचा स्टाफ राहणार आहे. त्यामध्ये रिकव्हरी अँड डिस्कनेक्शन, चोरी थांबवण्यासाठीची टीम वेगळी राहणार आहे, क्वालिटी कंट्रोलची टीम वेगळी राहणार आहे, एनसीसी म्हणजे नवीन कनेक्शनसाठी वेगळी टीम राहणार आहे आणि बिलिंगसाठी सुद्धा वेगळी टीम राहणार आहे. आता रिस्ट्रक्चरिंग नंतर ऑपरेशन अँड मेंटेनन्स म्हणजे ओ अँड एम मध्ये ऍडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सह बत्तीस प्लस चौसष्ट पदे असतील. आता ही चौसष्ट पदे प्रत्यक्षात काम या सब डिव्हिजनच्या कार्यक्षेत्रामध्ये ती करणार आहेत, जी की डिव्हिजन लेवलला अटॅच आहेत किंवा तिथे रिपोर्टिंग करणार आहे, परंतु काम मात्र म्हणजे सब डिव्हिजनच्या कार्यक्षेत्रात करणार आहेत, म्हणून तो आकडा या ठिकाणी आपल्याला मोठा दिसून येतो. त्यामध्ये J E, A E, power A E power supply ही पुन्हा एक लाईन्स आणि एई पॉवर सप्लाय म्हणजे ही पदे वेगवेगळ्या दिसून येतात. जवळपास शहाण्णव पदं ही असतील. महत्वाचं म्हणजे प्रत्येक शाखेतील आठ तांत्रिक कर्मचारी या पॉवर सप्लाय शी संबंधित असलेल्या एई ला डायरेक्ट रिपोर्टिंग करणार आहेत. रिस्ट्रक्चरिंग नंतर ग्रामीण भागातील सब डिव्हिजन मधील कामगारांची संख्या तीस किंवा त्यापेक्षा थोडीफार जास्त राहू शकते. त्यात रिकव्हरी टीम, स्टोअर आणि क्वालिटी कंट्रोल, बिलिंग अशा टीम राहतील. प्रत्येक शाखेतील तीन सिनियर टेक्निशियन कर्मचाऱ्यांनी एई रिकव्हरी म्हणजे सहाय्यक अभियंता रिकव्हरी यांच्या नियंत्रणात काम करायचं किंवा त्यांना रिपोर्टिंग करायची आहे. म्हणजे कर्मचारी प्रत्येक शाखेतले तीन कर्मचारी हे राहतील तर शाखा अंतर्गत, परंतु त्यांची रिपोर्टिंग मात्र एई रिकव्हरी यांच्याकडे सरळ सरळ राहणार आहेत. अजून सोप्या भाषेत समजून घ्यायचं म्हणजे प्रत्येक शाखा कार्यालयात तीन कर्मचारी असे आहेत की जे स्पेशली रिकव्हरीसाठी असणार आहेत. मेट्रो किंवा कॉर्पोरेशन असलेल्या शहरी भागातील शाखा कार्यालयाच्या सध्याच्या पदामध्ये आपल्याला एकोणावीस पदे मंजूर आहेत असं दिसतं. भविष्यात तिथे फक्त दोनच पदं राहणार आहेत, एक सिनियर टेक्निशियन आणि एक ज्युनियर ज्युनियर ऑफिस असिस्टंट, जे ज्याचा मी सुरुवातीला उल्लेख केला. ही पदं सहा महिन्यानंतर कमी होणार होती, परंतु आता ती पदं तिथंच ठेवण्यात येणार आहेत. ग्रामीण भागातील शाखा कार्यालय, आता हा प्रश्न बऱ्याच मंडळींचा आहे की रिस्ट्रक्चरिंग लागू होणार नाहीतरी शहरी भागात बहुतांश ठिकाणी आठ तासांच्या ड्युट्या आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये असं होत नाही की ज्या ठिकाणी आठ तास ड्युटी करायला मिळत नाही. मग रिस्ट्रक्चरिंग लागू झाल्यानंतर ग्रामीण भागात आठ तासाची ड्युटी मिळणार आहे का?
जर मिळणार नसेल तर मग याचा उपयोग काय, असाही काहींचा एक चर्चा सोशल मीडियावर होते. त्याच्यासाठी हे महत्वाचं आहे. सध्याला ग्रामीण भागातल्या शाखा कार्यालयाला बारा कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे. रिस्ट्रक्चरिंग नंतर त्यात एक ई किंवा जे, एक प्रिन्सिपल टेक्निशियन, तीन सिनियर टेक्निशियन, तीन टेक्निशियन तसंच मेंटेनन्स, रिकव्हरी आणि एन एस सी या कारणासाठी तीन स्वतंत्र टेक्निशियन नियुक्त असतील. आता एकूण एम्प्लॉईज किती होणार आहेत? सगळे मिळून अकरा होणार आहे. सध्याला बारा आहेत, भविष्यात त्यामध्ये एक कमी होणार आहे, म्हणजे अकराच राहणार. मग भविष्यात अकरा जण जर तिथं राहणार असतील आणि सध्याला बारा जण आहे, मग तिथलं काम वाढणार का कमी होणार? तर त्याचा असं आहे, हे काम आता विभागलं जाणार आहे. सध्या बारा जण आहेत, परंतु त्या बारा जणांच्या कामाची जी रचना आहे ती सर्वांनी सर्व काम करायचं अशा पद्धतीची आहे. भविष्यात त्यातली तीन स्टाफ तीन स्टाफ हे मेंटेनन्स, रिकव्हरी, एनसीसी अशा टाईपमध्ये ते काम विभागलं जाणार. त्यामुळं ग्रामीण भागात सेक्शन ऑफिसला जरी अकरा स्टाफ मंजूर होईल तरीही कामाची विभागणी झाल्यामुळं काम सोपं होणार आहे. याशिवाय सध्याला राज्यभरात असलेल्या एच टी ग्राहकांच्या संख्येनुसार उपकार्यकारी अभियंता पदे कशा पद्धतीनं आहेत किंवा भविष्यात राहतील याची जर माहिती आहे तर सर्कल ऑफिसने आहे सहाशेच्या आत एच टी ग्राहकांची जी संख्या आहे असे असलेले सत्तावीस सर्कल आहे की ज्या सर्कलला एच टी ग्राहक सहाशे आहेत. सहाशे ते बाराशे दरम्यान एच टी ग्राहक असलेल्यांची संख्या असे सर्कल चौदा आहेत आणि बाराशे ते अठराशे पर्यंत एच टी ग्राहक असणाऱ्या ग्राहकांची संख्या एकच आहे. अठराशेच्या वरती सुद्धा एच टी ग्राहक असलेले दोन सर्कल आपल्याकडे आहे. परंतु एच टी ग्राहकांच्या सहाशे संख्येच्या म्हणजे ज्या सर्कलला सहाशे एच टी ग्राहक आहेत अशा ठिकाणी ऍडिशनली एक अतिरिक्त कार्यकारी अभियंता किंवा उपकार्यकारी अभियंत्याचं पद देणार आहेत. म्हणजे अशा चौवेचाळीस सर्कलमध्ये अतिरिक्त सतरा उपकार्यकारी अभियंता हे देण्यात येणार आहे. ज्या डिव्हिजनमध्ये एकतीस पेक्षा जास्त सबस्टेशन आहेत असे एकूण पंचावन्न डिव्हिजन आपल्या महाराष्ट्रात आहे. तर अशा एकतीस पेक्षा जिथं जास्त सबस्टेशन भरतील अशा ठिकाणी एक प्रिन्सिपल टेक्निशियन, दोन टेक्निशियन हे अतिरिक्त देण्यात येणार आहे सबस्टेशन मेंटेनन्स विंग मध्ये. आणि या मेंटेनन्स विंगने काय करायचं तर सबस्टेशन मेंटेनन्ससह एकशे बत्तीस किंवा दोनशे वीस केव्ही उपकेंद्रातून जी आलेली तेहतीस केव्ही लाईन्स आहेत त्या लाईन्सचं मेंटेनन्स करायचं आहे. ही टीम डिव्हिजनला असलेल्या ऍडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कंट्रोल खाली काम करत. तर या पद्धतीनं हे रिस्ट्रक्चरिंगचं डिझाईन आहे. प्रशासन रिस्ट्रक्चरिंग लागू करण्यासाठी प्रचंड आग्रही दिसून आलं.
एक मार्च पासून सुद्धा प्रशासन हे लागू करण्याची तयारी करू शकतं किंवा अशी परिस्थिती आहे. परंतु त्यापुढेही जाऊन काही किरकोळ दुरुस्त्या, छोटे मोठे बदल आदी कामं करणं बाकी आहे. कदाचित आणखी एखादी बैठक ही संघटना समेत लागू शकते किंवा प्रशासनाने जर ठरवलं तर ते एक मे म्हणजेच कामगार दिन अर्थात महाराष्ट्र दिनापासून या नवीन रिस्ट्रक्चरिंगची अंमलबजावणी सुरू करू शकतात. याचे परिणाम काय होतील किंवा फायदे काय होतील, तोटे काय होतील हे भविष्यात आपल्याला कळेलच. परंतु बऱ्याच संघटनांनी बऱ्याच मागण्या त्या ठिकाणी केल्या. त्यामध्ये एक महत्वाचं केलं म्हणजे रोटेशन पद्धतीने बदल्या होणार का? कारण एखाद्या टीम मध्ये काम हे कंटिन्यू कंटाळवाणं आहे किंवा एखाद्या टीम मध्ये काम हे जरा आरामाचं आहे, मग अशा ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना बदल्यांसाठी प्रयत्न करतात किंवा जिथं जिथं जास्त काम आहे तिथं जायला नाखुश असतात किंवा पनिशमेंट पनिशमेंट सेंटर अशा काही काही स्पॉट आपल्याकडे बनतात. भविष्यात असं होणार आहे का तर ते आपल्याला पाहावं लागेल. परंतु रोटेशन पद्धतीनं जर ही सायकल फिरली तर बरं राहील. एकंदरीतच प्रत्येकाला इथून पुढे काम करावंच लागणार आहे मित्रांनो. सध्यालाही प्रत्येक जण काम करतो, परंतु काही कामगारांवर सध्याला अतिरिक्त कामाचा लोड आहे तर काहींना नियमातच काम आहे. भविष्यात त्यात समानता येईल अशी अपेक्षा आपण बाळगायला हरकत नाही आणि भविष्यात सर्वांना नियमानुसार आठ तासांची ड्युटी येईल अशी सुद्धा आशा करायला हरकत नाही. महावितरणच्या रिस्ट्रक्चरिंगची माहिती असलेल्या या व्हिडिओमध्ये आता इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.